दुर्गे भुवनेश्वरी यशोदा गर्भ संभव कुमारी इंदिरा रमण सहोदरी नारायणी चंडिके अंबिके. जय जय जगदंबे विश्व कुटुंबिनी मूल स्फूर्ती प्रणवरूपिणी ब्रह्मानंद पददायिनी चिद्विलासिनी अंबिके तू. जय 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 धराधर कुमारी सौभाग्यवती त्रिपुर सुंदरी हेरंब जननी अंतरी प्रवेशी तू आमुषे. भक्त हृदयारविंद भ्रमरी तुझे कृपा बळे निर्धारे अतिमूल निगमार्थ विवरी काव्य रचना करी अद्भुत. तुझे कृपावलोकने करून गर्भांधाशी येतील नयन पांगुळ करी नमन दूर पंथे जाऊनी. जन्मादारभ्य दुमुखा होय वाचस्पती समान बोलका तू स्वानंद सरोवर मराळिका होशी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदी जननी तव कृपेची नौका करुणी दुस्तर भव सिंधू तरुणी वृंदावना जाईजे. जय जय आदि कुमारिके जय जय मूलपीठ नायिके सकल सौभाग्यदायिके जगदंबिके मूल प्रकृतिके. जय जय भार्गवप्रिय भवानी भयनाशक भक्तवरदायिने सुभद्रकारिके हिमनग नंदिनी त्रिपुर सुंदरी महामाये. जय जय आनंद कामार मराळिके पद्मनयने दुरितवन पावके त्रिविध ताप भाव मोचके सर्व व्यापके मृडानी. शिवमानस कनकलतिके जय चातुर्य चंपक कलिके शुंभ निशुंभ दैत्यांतके निज जनपालके अपर्णे. तव मुख कमल शोभा देखोनी इंदू बिंब गेले विरुनी ब्रह्मादिदेव बाळतांनी स्वानंद सदनी निजविसी. जीव शिव दोन्ही बालके आंबेत्वा निर्मिली कौतुके स्वरूप तुझे जीव नोळके म्हणून पडला आवर्ती. शिव तुझे स्मरणी सावचित्त म्हणून तो नित्यमुक्त स्वानंद पद हातायत तुझे कृपेने जननीय. मेळवणी पंचभूतांचा मेळ तो रचेला ब्रह्मांड गोळ इच्छा परतता तत्काळ क्षणे निर्मूळ करीशी तू. अनंत बालादित्य श्रेणी तव प्रभे माझी गेल्या लपोनी सकल सौभाग्य शुभ कल्याणी रमा रमनवर प्रदे. जय शंभर रिपुहर वल्लभे त्रैलोक्य नगरारंभस्तंभे आदिमाये आत्मप्रिये. तू सच्चिदानंद प्रणवरूपिणी सकल चराचर व्यापिनी सर्गस्थित्यंतकारिणी भवमोचनी ब्रह्मानंदे. ऐकोनी धर्माचे स्तवन दुर्गा जाहली प्रसन्न म्हणे तुमचे शत्रू संहारीन राज्य स्थापिन धर्माते. तुम्ही वास करायेत प्रकटो नेदी जनात शत्रुक्षय पावते समस्त सुखाद्भूत तुम्हा होय. तो जे स्तोत्र केले पूर्ण ते जे त्रिकाल करीती पठन त्यांचे सर्व काम पूर्वीन सदा रक्षिण अंतर्बाह्य. श्री युधिष्ठिर विरचितम दुर्गास्तोत्रम समाप्त.